विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. सुरुवातीला चक्क नगरपालिका सीओने लाच घेतली होती, तर आता निधनानंतर मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी त्या व्यक्तीच्या मुलाकडे पुंडलिक चव्हाण ही व्यक्ती लाच मागत होती. म्हणजे हा प्रकार मड्यावरचे लोणी काढणे आणि जगणे असाच झाला. अशा लाचखोर अधिकाऱ्यांना चौकात उभा करून चापकाचे फटकारे मारले पाहिजेत अशी चर्चा होत आहे. स्वच्छतेत सर्व नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांनी जीवाची बाजी लावत युवा नेते वैभव पाटील टीमने देशात अव्वल नंबर पटकावला. मात्र प्रशासन आल्यापासून अधिकाऱ्यांनी ताल तोडला. पाटील गटाने सर्व विटा स्वच्छ केलं, मात्र अधिकाऱ्यांना गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून टाकायला पाहिजे होतं अशी चर्चा होतीये. अशा बेताल लाचखोर अधिकाऱ्यामुळे विटा नगरपालिका बदनाम होतीये. जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी याबाबत ठोस पावले उचलावीत व अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाईचे निर्देश द्यावेत अशीही मागणी सामान्य नागरिकातून केली जाते. Bureau report, 7 Star News.